Maharashtra Navnirman सेनेचा, बदलापूर प्रकरणातील न्याय देणाऱ्या पोलीस प्रशासनाचा, एन्काउंटर स्पेशलिस्ट शिंदे साहेबांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एक मिनिट आता.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आदरणीय राजसाहेब ठाकरे हे प्रत्येक वेळी महिलांच्या सन्मानासाठी पुढं असते. खरं तर महाराष्ट्रामध्ये ह्या 2 ते 2.5 वर्षामध्ये काही नराधम ह्या अशा विकृती गोष्टी करतायत. या सरकारचा त्यांच्या त्या नराधमांवरती कोणताही वचक राहिलेला नाहीये. खरं तर या 2-2.5 वर्षामध्ये कित्येक घटना अशा घडलेल्या आहेत. त्या नराधमाची इतकी मजल होते की पोलीसवाल्यांच्या रिव्हॉल्व्हरपर्यंत हात जातो. ह्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आणि सरकार आहे. खरं तर दोन जे अधिकारी, पोलीस अधिकारी आहेत, ते या खेड तालुक्यामध्ये
आस्थान.
आस्थानमध्ये आणि खोपीमधले अधिकारी आहेत. हे ज्यावेळेस खेडमध्ये येतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांची रॅली काढेल. धन्यवाद.
कालचं जे प्रकरण झालं एन्काउंटरचं, ते त्या प्रकरणाबद्दल आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांचा सन्मान करतो. त्या त्या प्रकरणामध्ये शर्मिलाताईंनी, शर्मिलाताई ठाकरे आमच्या, म्हणजे आमची माऊली, यांनी दोन्हीही पोलिसांना बक्षीस जाहीर केलेलं आहे. खऱ्या अर्थाने त्या दोन पीडित मुलींना न्याय मिळाला असं आम्हाला वाटतं.
कालची जी घटना घडली, त्या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या तर्फे ते स्वागत करते आणि बदलापूर येथे जी घटना घडली होती, त्या पीडित मुलीला जो बदला घ्यायचा होता, त्या बदला बदलापूरमधला हा पूर्ण झालेला आहे. ह्यापेक्षाही जास्त खरं तर त्याला, त्या नराधमाला शिक्षा होणे गरजेचं होतं, परंतु आमचे जे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी जो हा एन्काउंटर त्यांचा केलेला आहे, त्यांचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे समर्थन करतो. धन्यवाद.
कालच्या घटनेचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना आणि पूर्ण मनसेकडून अभिनंदन करतो.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.